जेवण करत नाही आणि शाळेत जात नाही अशा क्षुल्लक कारणावरून सुरू असलेल्या छळाची परिणती एका तीन वर्षीय चिमुकलीच्या हत्येत झाली. सावत्र आईनेच पोटाच्या मुलीप्रमाणे सांभाळ करण्याऐवजी तिचा गळा दाबून खून केल्याची मन हेलावून टाकणारी घटना मोहोळ तालुक्यातील वडवळ येथे शुक्रवारी सकाळी घडली. या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी सावत्र आईला अटक केला आहे. कीर्ती नागेश कोकणे वय तीन असे हत्या झालेल्या दुर्दैवी मुलीचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांच्या माहितीनुसार तिचे सावत्र आई तेजस्विनी नागेश कोकणे वय तेहतीस हिला अटक केली आहे. मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागेश कोकणे हे आपली दुसरी पत्नी तेजस्विनी आणि पहिल्या पत्नीचे दोन मुली कीर्ती वय तीन व आकृती यांच्यासोबत वडवळ स्टॉप येथील विष्णू नरोटे यांच्या घरात भाड्याने राहत होते. गेल्या काही काळापासून तेजस्विनी या दोन्ही सावत्र मुलीचा सतत छळ करत होती. जेवण न करणे किंवा शाळेत जाण्यास नकार देणे यासारख्या सामान्य कारणावरून ती मुलींना अमानुषपणे मारहाण करत होती. मारहाणीसोबतच ती दोन्ही चिमुकल्यांना चटके देऊन शारीरिक इजा पोचवत होती. शुक्रवारी दिनांक एक सकाळी साडेदहाच्या सुमारास हाच राग अनावर झाल्याने तेजस्विनीने तीन वर्षीय कीर्तीचा गळा दाबून तिची हत्या केली. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचारी अश्विनी सतीश घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहोळ पोलीस ठाण्यात तेजस्विनी कोकणे हिच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक कर्णवाड या या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.